मी सय्यद हारून अली, Dainik Lokfan Newsमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आज आपण सिल्लोड तालुक्यातील भराडी सर्कलमध्ये आलेलो आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहे, धुमाकूळ चालू आहे. सगळ्याला वाटतं बे कोण अध्यक्ष निवडून येणार आहे, कोण जिल्हा परिषद सदस्य होणार आहे, कोण पंचायत समिती सदस्य होणार आहे. आपल्यासोबत आहे जनता जनार्दनच कळेल की कोण अ, निवडून येणार आहे, कोण नाही येणार आहे. आपल्यासोबत आहे मोडा बुद्रुकचे रहिवासी मैदुशा, यांच्याकडून यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की आपल्याला कोणता विकासासाठी कोण उमेदवार पाहिजे आणि भराडी सर्कल जिल्हा परिषदमध्ये आणि धानोरा गण म्हणजे ग पंचायत समितीसाठी कोण उमेदवार पाहिजे. अ, अस्सलाम वालेकुम मैदुशा साहब, अ, आपका स्वागत है Dainik Lokfan में. आपल्याला कोण वाटतं क- विकासासाठी कोण निवडून येणार? काय प्रतिक्रिया आपली?
मला विकासासाठी गणेश अ, विठ्ठल अ, ढोरमारेच अ, विकास करतील या गावचा.
शिंदे सेनेचे.
शिंदे सेनेचे उमेदवार.
अच्छा.
हे चांगल्या धडाडीचे कार्यकर्ते, मन मिळावे आहे आणि परत त्यांना अनुभवही चांगला आहे.
अच्छा.
पब्लिकचे गटनेते चांगले अ, असतात ते आणि पब्लिकमध्ये विकासाचा झेंडा घेऊन जाणारे लोक आहेत ते.
युवा सम्राट आहे.
युवा सम्राट आणि त्यांच्या मागं सगळे युवा नेते मंडळी आहे.
अच्छा.
तर त्यांचं आम्हाला आवड निर्माण झालेली आहे आणि ते विजयी होतील ही आमची अपेक्षा आहे.
आमदार अब्दुल सत्तार साहेबाच्या मार्गदर्शनाखाली ते
आम- आ, ते काम कार्यरत आहे आणि काम पण क- करतात ते अब्दुल सत्तार साहेबाच्या
बरं, जिल्हा परिषदला तुमच्याकडनं राधाकृष्ण पाटील वे- आहे ए, भाजपाना आणि सुनील पाटील मिरकर यांची मिसेस आहे आणि इकडनं आपल्या गणेश पाटील आहे आणि बापू काकडे आहे. तर तुम्हाला तुमची पहिली पसंत तुमच्या गावाची आणि विकासासाठी कोण हवे तुम्हाला नेमकं?
गणेश पाटील आणि काकडे.
बापू काकडे.
बापू काकडे यांचीच पसंती आहे आमच्याकडील सगळ्या अ, मतदार- आमच्याकडं आमदार साहेबांनी पाणी फिल्टर अ, दिलेले आहे.
अच्छा. बरं, आमदार साहेबांनी काय काय विकास केला तुमच्या गावासाठी? पाणी अच्छा, रस्ते.
ग- रस्ते अ, क- कडीचोट केलेले आहे. काही बाकी थोडे होतीलच.
मनरेगाच्या किती विहिरी मंजूर झाल्या तुमच्या गावात?
आमच्या गावात सत्तर ऐंशी विहिरी मंजूर झालेल्या आहे, त्यापैकी साठ पासष्ट झालेल्या आहे क्लिअर.
अच्छा, बरं, ते प्रत्येक वर्षी आमसभा घेतात, याच्यामध्ये काय फायदा होतो नेमकं लोकायला आमदार साहेबांना?
याच्यामध्ये हाच फायदा होतो का काही अधिकारी लोक तंग करतात ते कर लोकांना, तर त्यांच्यामधून ते त्यांचं जे ब- समजा पेमेंट अडकलेलं आहे ते अ, प्राप्त होतं.
त्यांचे काम.
रखडलेले कामं आहेत ते चालू होतात.
अच्छा.
असे विशेष मोहीम राबवल्या जाते आणि विकास केला जातो.
आमदार अब्दुल सत्तार साहेबाच्या पाठीशी असलेले गणेश पाटील ढोरमारे हे तुम्हाला पहिली पसंत आहे.
पहिली पसंत.
विकासासाठी तुम्हाला हा हाच आहे समजा मुद्दा.
हा विकासाचा मुद्दा आहे.
अच्छा.
आणि मन मिळवणे ते पण आहेत ते.
अच्छा.
हम्म.
पुरे जाती समाजाला घेऊन चालणार आहे.
सगळं जाती धर्माला घेऊन चालणारे लोक आहेत ते. जातीवाद का अजिबात नसतो त्यांच्याकडं.
तुम्हाला आशंका आहे की ते निवडून येतील शंभर टक्के?
शंभर टक्के आम्हाला शंका आशंका आहे का ते निवडून येतील, विजयी होतील.
बरं, ठीक आहे, मी पुन्हा येईल. जय जय महाराष्ट्र.